इलेक्शन सुरू आहे, लोकसभा निवडणुका, 3 टप्प्यांचं मतदान झालेलं आहे, चौथ्या टप्प्याचे मतदान आता होईलच. तुम्ही काल मतदान करून तुमचा लोकशाहीचा अधिकार बजावलेला आहे. वेगवेगळे राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार करतात, मांडणी करतात. तुमचं काय समाजाला पुन्हा एकदा सांगणं आहे, काय सांगणं?
तर मी या पहिल्या दिवसापासून सांगतो, या निवडणुकीत मी नाही आहे. मग समाजाच्या खांद्यावरती यावेळेस जबाबदारी, ज्याला पाडायचं त्याला पाडा, कारण म्हणणार नाही याला निवडून आणा किंवा त्याला पाडा. पण एक लक्षात प्रत्येकाने ठेवणं गरजेचं आहे की आपल्या लेकराच्या आयुष्याचं जे आरक्षण राहिले, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एकच आहे. हा कायद्याच्या बाजून जो असेल त्याला सहकार्य मराठा समाजाने केलं पाहिजे. पण शेवटी काय की ही निवडणूक मराठा समाजाच्या हातात दिलेली, मराठा समाजाने आता ठरवायचं, कारण दोन्ही सारखेच आहेत आमच्यासाठी, हे दोन्ही सारखेच आहेत. त्यांनी वाटोळच केले, यांनी काय कुठं आम्हाला झोके दिले नाहीत. हे आता त्यांनी हे दोन्ही समाजाचे उपयोगच नाहीत, पण नाविलाज आहे समाजाचा. आता आमचा उमेदवार पण नाही आहे आणि आम्ही रिंगणात पण नाही आहेत कुणी, कारण आम्ही अपेक्षा दिला नाही या राज्यात कुठं, मग कोणाला पाठिंबा पण दिला नाही. नाविलाज आहे तर किमान समाजानं आपल्या सगळ्या स्वरीच्या अंमलबजावणीच्या बाजून जो असेल त्याला सहकार्य केलं पाहिजे. कारण नुसतं उभं राहण्याचं तर मजा नाही, पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय, पाडण्यात सुद्धा मोठा विजय. असं पाडा ना ह्या वेळेस एखाद्याला की त्याच्या 2-4 पिढ्या तरी पुढे उभा नाही राहिल्या पाहिजे कधी कुणीच, कारण पाडण्यात खूप मोठा विजय. एकीची भीती आहे मराठ्यांची, हा महाराष्ट्र बघतोय, एकीची भीती आहे.
काही ठिकाणी पाटील तुमच्या नावाचा वापर केला जातोय, संभ्रम निर्माण केला जातोय, पाटलांनी मला पाठिंबा दिला किंवा त्याला पाडा असं सांगितलेलं आहे, त्याबद्दल थोडं स्पष्ट काय सांगाल तुम्ही? कारण तुमच्या नावाने बऱ्याच ठिकाणी अशा अफवा आहेत.
मी समाजाला स्पष्ट सांगितलेलं आहे की या राज्यात महायुती असो किंवा आघाडी असो, कोणाला पाठिंबा दिलेला नाही, कुठल्याच अपक्षाला पण दिला नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही या राज्यात पाठिंबा दिलेला नाही. पण असं जर कोणी गैरवापर करत असेल तर मी माझ्या समाजाला मायबाप मानतो आणि माझ्या स्वार्थासाठी मी मायबापाशी गद्दारी करू शकत नाही. तसंच समोरच्याने सुद्धा त्याच्या स्वार्थासाठी मराठा समाजाला मायबाप मानून गद्दारी करू नये, कारण मायबाप अशी गद्दारी करणारी पैदास निवडणुकीत उभा असू नये.
पाटील, एक महत्वाची बातमी आली आहे. प्रकाश शेंडगे आहेत, त्यांच्या गाडीवरती शाही फेकली आहे आणि चपलं सुद्धा फेकण्यात आलेली आहे, चपलांचा हार सुद्धा घालण्यात आलेला आहे आणि हा प्रकार सुरू आहे. तर तो आरोप प्रकाश शेंडगेंचा आहे की हे सगळं मराठा समाजाकडून माझ्या विरोधात कारस्थान सुरू आहे.
नाही, आता ते काय मी बघितलं नाही, काय असेल ते ही मलाही माहीत नाही. पण काय असं लोकशाहीच्या नियमाने बघितलं असं करण्याची कोणीच कोणाविषयी करू नये जर खरं असेल तर, कारण लोकशाहीत प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे किंवा जाण्याचा अधिकार, असं कोणीच करू नये. पण याच्यात दुसरं बी असं आहे की काही काही जागेवर असं होते, त्यांचेच कार्यकर्ते लावतात मराठ्यावर लोटीचे. मी बऱ्याच जागेवर त्याचा खोज घेतले, काही काही ठिकाणी म्हणतोय मी की असं त्यांच्याच कार्यकर्त्यांना सहानुभूती मिळवायची मराठा आणि ओबीसी अशी, मग ते स्वतःच आरडायला लावितात आणि स्वतःच मराठ्याच्या अंगावर ढकलून देतात ते मराठ्याचे करतात म्हणून त्यांना सहानुभूती मिळवायची. काही काहींना, काही काहींचे खूप जागेवर प्रकार झालेले तसे, की तेच आरडायला लावणार, त्यांचेच कार्यकर्ते, त्यांचंच सगळं फक्त मराठ्याकडून घोषणा द्यायला लावणार आणि नाव त्या आंदोलनाचं मराठ्याचं बदनाम करणार. ह्या शाळा आहेत काही काहीच्या, काही काहीच्या शाळा आहेत सहानुभूती मिळवायसाठी मताची. पण गावखेड्यात काय नाही तसं. मराठा आणि ओबीसी हे राज्यातले जे आहेत नाटके, हे थोडंफार मुद्दाम नाटकं करतात.
त्यांच्या काचेवर पत्रक लावून त्यांना धमकी देण्यात आलेली की भुजबळांनी माघार घेतली तशी तू माघार घे, नाही तर तुला कुठल्या गावात फिरू दिलं जाणार नाही. चपलाचा हार घाल.
आता ते कोणी केलंय काय केलंय माहीत नाही, कोणी ते कारचा चिटकेले.
तर त्याच्यावर एक मराठा लाख मराठा असं.
आता इतक्या काचाला चिटकून जाऊस तर त्यांचं लय आरक्षणावर बारीक लक्ष आहे, इतक्या काचाला चिटकून जाऊस तर. पण हे असं खरंच सांगतो मी मनातून, कुठे द्वेष करायचं म्हणून नाही, असं करायला नाही पाहिजे. मग तो कोणत्या जातीचा असो, मराठ्याचा असो नाही ते ओबीसीचा असो, असं कोणीच नाही करायला पाहिजे एकमेकाविषयी. पण ते काही जणांचे स्टंट पण आहेत. मी मागं 2-3 टप्प्यात बघितले मागच्या निवडणुकीच्या, काहीचा स्टंट आहे सहानुभूती मिळवायसाठी, मराठ्याची विरोधी रोज झाला पाहिजे किंवा ओबीसीचा मराठ्याविषयी, मराठ्याचा ओबीसी विषयी, ते निवडून यासाठी त्या मतासाठी सुद्धा काही जण बरेच जण नाटकं करतात, त्यांच्यात लोकांना आरडायला लावितात आणि ते मराठी लोक आरडायला लागले म्हणून सहानुभूती मिळवायची. पण ओबीसी मराठा गावात वाद नाही, त्यामुळे त्याला सहानुभूतीही मिळत नाही, त्यांनी केलेलं ते फेल जातं.
याच्यामध्ये आणखी एक तुम्ही गावबंदी नाही केलेली, समाजाला पूर्ण अधिकार दिलेले, पण बऱ्याच ठिकाणी प्रचारासाठी गेलेली लोक.
तर एक मिनिट, प्रकाश शेंडगेंनी निषेध केला ह्या सगळ्या प्रकाराचा, घडलेल्या प्रकाराचा, आणि चौकशी करण्याची मागणी केली आहे.
मी आत्ताच म्हणलो ना, हे असं व्हायलाच नाही पाहिजे. एकतर लोकशाहीत अधिकार आहे प्रत्येकाला, हे असं उमेदवार असो किंवा साधा माणूस असो, कारण साधा माणूस बी आमदारांच्या उमेदवाराच्या दारात गेला त्यांनी भुसकून नाही लावला पाहिजे, त्याला बी अधिकार आहे. तिथून मागं असं प्रयत्न झाले, मागणी मराठा आरक्षण करत गेल्यानंतर जनतेला सुद्धा हुसकून लावले त्यांच्या दारातून, कारण ते प्रतिनिधी आहेत, आमदाराच्या दारात जायला लागतं, मंत्र्यात जायला लागतं, त्यांनी काढू काढू दिले. तसं उमेदवाराच्या दारात गेलेलं त्यांनी बी लोकांना काढून नाही दिलं पाहिजे. आणि उमेदवार बी कुठे येतात, किंवा ते उमेदवार असो किंवा ते माणूस असो, उमेदवारच असं असं म्हणून नाही कोणी असं करायला पाहिजे, हे माझं मत आहे. परंतु काही ठिकाणी जाणून बुजून हे घडून बी आणलं जातं.
बरोबर. त्यांचं तिथं पत्रक जे लावलंय त्या पत्रकात असं म्हणलंय की मराठा समाज प्रकाश शेंडगेंना पाडल्याशिवाय राहणार नाही, असं सुद्धा त्या पत्रकात लिहिलंय आणि धमकीवजा इशारे सुद्धा आहेत पत्रकात.
नाही नाही, हे उगा मराठ्याला बदनाम करायचं काय मग आता नुसतं मराठ्यानेच बरं लावलं एकट्याने, मराठी का दुश्मनी का त्यांची? हा एकटेच मग काही बोलून चालतं का कुठं? का मराठी का एकटे दुश्मनी आहे का त्यांच्या? प्रकाश शेंडगे साहेबांनी काय केलं एवढं?
किंवा मराठ्याचं काय एवढं काय मागं लागले ते, ते बी मराठ्याचे एवढं का मागं लागले, का मराठी त्यांच्या मागं लागते? कुठले कुठं पण नाही ना, एवढं काय झालेलं नाही. मी सांगितलं होतं मला, हे माझी स्पष्ट भूमिका असते कधी पण, हे करायलाच नको कोणीच कोणाला. तो उमेदवार असू नये, सामान्य माणूस असो, लोकशाहीत अधिकार एकमेकाला जाण्याचा, एकमेकाला जाऊ येऊ दिलं पण पाहिजे, मत मांडूही दिलं पाहिजे. पण काही ठिकाणी स्टंट बी होते ओबीसीचं मत मिळवण्यासाठी एक गट्टा, कारण यांच्याकडे ओबीसी सुद्धा नाही बऱ्याच जणाकडे. मग ते काय करायचं, तर मग मराठी लोकांना आम्हाला असं केलं, त्यांचेच कार्यकर्ते लावित आणि त्यांचेच कार्यकर्ते कोरे घेतात. बऱ्याच मतदारसंघात असे प्रयोग सुरू आहेत. मग ते ओबीसी एकीकडून हो, मराठी एकीकडून हो, याच्यासाठी काही काही ठिकाणी स्टंट सुद्धा करतात, स्वतःच घडून आणतात ते.
म्हणजे हा प्रकाश शेंडगेंचा स्टंट असू शकतो.
मी त्यांना कुठं म्हणलं काही काहीला, आणि असलं तर मला काय माहित, असू बी शकतो, मला काय माहित आहे का नाही. एक आता जबाबदारी प्रश्नाचं उत्तर आपण दिलं पाहिजे म्हणून. ते कुठं कुंकडेत मला मिळ नाही, मी इकडं मराठवाड्यात, तिकडं कोण काय करतं मला काय तपास नाही. आणि असले धंदे करत नाही मी, माझा समाज बी नाही आणि मी बी नाही. आपलं काय असतं समोर समोर रोखठोक असतं काय, पण आहे लोकशाहीचा अधिकार, त्यांना कोणी नाही अडवलं पाहिजे, त्यांनी कोणाला नाही अडवलं पाहिजे, त्यांनी कोणी काही काही ठिकाणी असं स्टंट करून मराठ्याला बदनाम बी नाही केलं पाहिजे. सहानुभूती मिळवण्यासाठी खूप मतदारसंघात सहानुभूती मिळवून स्टंट मिळवण्याचा प्रयत्न झालेले.
पाटील, आधी तुम्ही बऱ्याचदा असं म्हटलंय की या मतदार म्हणजे उमेदवाराला घरासमोर येऊ देऊ नका, रिक्षावर लावा, बोर्ड लावा, त्यांना आपल्या गावात येऊ देऊ नका.
काल एक प्रकार घडला होता.
पण आता लोकशाहीचा सन्मान करून तुम्ही सगळ्यांना जे स्वातंत्र्य आहे त्याचा वापर करण्याचा तुम्ही आता मोठेपण सुद्धा दाखवलंय. परंतु आजही गावामध्ये प्रचाराला गेलेले नेते असतील किंवा यांना हाकलून दिलं जात आहे, याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण लोकशाहीचा हा सन्मान आहे, लोकशाही मानणारे तुम्ही स्वतः मनोज जरांगे पाटील आहेत, मग हे असं का व्हायला पाहिजे?
त्याच्यात एक परफेक्ट प्रकार काल घडला. कवठे महांकाळ तालुक्यातल्या खरशिंग गावात ओबीसीची लोक गेले होते, तिथल्या मराठा समाजाच्या तरुणांनी दमदाटी केली, प्रचार साहित्य वाटायला विरोध केला, शिवीगाळ केली आणि त्यांना काढून लावलं. हे सुद्धा प्रकाश शेंडगेंनी काल आरोप.
लोकशाहीचा सन्मान तुम्ही करताय, पण समाज अजून ते ऐकायला तयार नाही.
आता कोण करतंय आणि कोण नाही मला माहीत नाही तिकडचं. काही काही ठिकाणी स्टंट सुद्धा होते, पण मी एका याच्यात सांगितलं की असं व्हायला नको, म्हणजे इथं सगळं संपलं, असं कोणीच कोणाला करायला नको, समोरच्यांना बी नाही आणि जनतेना पण नाही. लोकशाहीचं मत मांडण्याचा त्याला अधिकार आहे, मत मांडू दिलं पाहिजे प्रत्येक. मग तो कोणत्या जाती असो, मराठा असो नाही ते ओबीसी असो, कोणी एकमेकाला मांडू दिलं पाहिजे. परंतु काही ठिकाणी स्टंट सुद्धा झालेले सहानुभूती मताची मिळून निवडून यायसाठी ते होत आहे. ते बऱ्याच ठिकाणी असं जाहीरपणानं ते उघड पण झालेलं आहे. तेच काहीतरी घडून आणायचं आणि सहानुभूती मिळवायची.
पाटील, लोकशाहीत आपलं लोकसभेत तरी तुम्ही अंग काढून घेतलेलं आहे, पण वारंवार तुम्ही विधानसभेसाठी तयारी लागा असं समाजाला सांगताय किंवा तुमच्या सगळ्या काय समर्थकांना सांगताय. आता तरी तुम्ही कोणी न्यूट्रल असले तरी तो फुल ऑन होणार आहे तुम्ही विधानसभेत पूर्ण जोरदार.
हो, आपण कवाच खोटं बोलत नाही. आपण महिना झालं तयारी सुरू केली. यांनी जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच आहे, कायदा जर पारित नाही केला, विधानसभेला मराठा मैदानात. हा, लोकसभेला काय होईल, समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, त्यामुळं त्याच्यात एकही फोन राज्यात आपण कोणत्याच माणसाला केलेला नाही की याला मतदान करा किंवा याला करू नका म्हणून, एकही किंवा प्रत्यक्ष बी कोणी दाखवा. आपण नाही म्हणलं की नाहीच उतरत. जे होईल ते समाजाच्या जीवावर, जो पडेल तो पडेल, जे येईल ते येईल. पण मराठे पाडण्यात विजय आहे, त्याच्यामुळं पाडाय सुद्धा असं पक्के झालेले. त्यामुळं नाही दिलं तर विधानसभा होणार आहे, आपला राजकारण मार्ग नाही, आणि दिलं तर मग नाही जाणार आपण त्याच्यात.
सोशल इंजिनिअरिंगचा विषय म्हणजे सगळे समाज एकत्रित करण्याचा विषय प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा परवा दिवशी बोलून दाखवला की मनोज जरांगे पाटील आणि आम्ही लोकसभेवरचे सगळे गणित आधी कुणाला किती मतदान पडलं याच्यानंतर पुढची रणनीती ठरवू आणि मी मनोज जरांगे पाटलांसोबत कायम आहे असं त्यांनी वक्तव्य.
लय मोठे आहेत प्रकाश आंबेडकर साहेब, तर आहेतच आहेत. विधानसभेला जाऊन आता नाही सांगायचं कित्येक जण आहेत त्यांना किती काय भेटतेत आणि काय काय आहे यांना कचका कळत. मला त्या रस्त्यावर आणू नये, माझं प्रामाणिक मत आहे, मला नाही राजकारण करायचं. हा, मला राजकारण नाही करायचं. मी सांगितलंच ना, ओबीसीचा कुठलाही नेता पण निघालाच विषय म्हणून कुणालाच आपण कधीच विरोधक मानला नाही कोणाला. आता ते नाव घेतलं कोण आता, हा त्या शेंडगे साहेब असतील, कोणालाच विरोध मानला नाही, त्याला सोडून, त्याला नाही सोडी, त्यांना वाटलं केलेलं मराठीचं आरक्षणाचं.
प्रकाश.
येवल्यावाला सोडून मी बाकी कुठल्याच समाजाच्या माणसाला विरोधक मानलेला नाही. आणि गाव खेड्यातल्या ओबीसीला तर नाहीच, पण त्याला एकट्याला नाही, कारण सगळ्यात जास्त वाटलं त्याने आरक्षणाचं केलेलं आहे. यांना कोणाला मानायचं कारण नाही. त्यामुळे मला नाही वाटत की ते काय मुद्दाम केलं असं कोणी, काय वैयक्तिक बी काय असू शकतं किंवा दुसरे कोणी ते चिटकवू शकते, ते पॉम्पलेट मराठ्यावर नाव घालू शकतं, कारण त्यांना कोणीच विरोधक मानलेलं नाही, कोणीच. त्याला तरी ते येवल्यावाल्याला मानलेलं आहे विरोधक म्हणतोय मी तुम्हाला, पण गाव खेड्यातल्या ओबीसीला नाही. आणि बाकीचे त्यांच्यासोबत जेवढे होते येवलेवाल्यासोबत एकालाही विरोधक मराठीने मानलेलं नाही, एकाला सुद्धा कधी. आणि एका शब्दानं बाकीच्या नेत्याला दुखवल्या सुद्धा. तुम्ही आपल्या 7 महिन्यातल्या बाईट दाखवा किंवा भाषण दाखवा, एकाही ओबीसीच्या नेत्याला मी दुखवलेलं नाही किंवा माझ्या समाजाने बी नाही. ते आता सहानुभूती मिळवण्यासाठी कोणाचे एकूणकडे चिटकीत येत, तसंही प्रकार होऊ शकतं. आणि ते असेल खरंच तर करू नये.
पाटील, लोकसभेमध्ये तुम्ही अगदी शांत बसला असला तरी लोकसभेवर तुमचा प्रभाव फार मोठा आहे. तुम्ही त्यांचं नाव घेत नाही, छगन भुजबळांची उमेदवारी नाकारली गेली आणि इतर ठिकाणी सुद्धा सगळे जपून पावलं टाकताय. तुमचा प्रभाव कसा दिसतोय? कारण नरेंद्र मोदींना जेवढ्या सभा मागच्या वेळेस घेतल्या नाही त्याच्या दुपटीने सभा मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात घेत आहेत. हा तुमचा प्रभाव आहे, मराठा समाजाचा धाक आहे.
नाही, आता तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो की मोदी साहेबांना इतक्या लहान इकडं खाली लक्ष देणं काही गरजच नव्हती. आणि त्यातले त्यात गोदापट्ट्यातल्या मतदारसंघात तर द्यायलाच नको होती, कारण ते असं माझ्या बघण्यात आहे, ऐकवत नाही म्हणणार त्याला, बघण्यात आहे, कारण हे लय जबाबदारीने बोलतोय मी. मोदी साहेब शक्यतो त्यांचं चिन्ह सोडून दुसऱ्याच्या प्रचाराला देशात कुठेच गेले नाही. याला जोडून महाराष्ट्रात 5 टप्पे पहिल्यांदा झाले. याला आणखीन एक जोडून आहे की मराठा समाजाची एकीची भीती आहे, मताची भीती नाही, ती दाखवायची यावेळेस मताची भीती. कारण एकीची भीती कशी आहे, प्रत्येक टप्प्यावर त्यांना मोदी साहेबाला आणायचं पंतप्रधान. इथंच मराठा जिंकलेला आहे, इथंच मराठा जिंकलेला आहे की त्यांना प्रत्येक टप्प्यावर मोदी साहेबाला आणायची वेळ आली. 5 टप्पे केले, ही एक बाजू त्यांच्यासाठी, आणि दुसरी बाजू प्रत्येक टप्प्यात त्यांना मोदी साहेबालाच आणायचं. मराठा इथं जिंकलेला आहे, मराठ्याची एकीची प्रचंड भीती आहे. आता पाहिजे मताची, आणि मराठ्यांनी ते करावे. मराठ्यांनी लक्षात ठेवायचे, वळ विसरू नका आणि सगळ्या स्वारीचा अंमलबजावणी विसरू नका. लेकरं डोळ्यासमोर ठेवून सहकार्य करा. पाडण्यात खूप मोठा विजय उमेदवाराचा असावा असं काय नाही. उगाच काही जणांनी स्वतःच्या स्वार्थासाठी विनाकारण अर्ज व अपक्ष भरायचे आणि आमचं नाव वापरायचं. कधीच ज्या समाजाला मायबाप मानतो त्या मायबापाला विकणाऱ्या अवलादी व्हायचं नाही कोणीच. स्वस्वार्थासाठी अजिबात मायबाप समाजाला विकायच्या अवलादी व्हायचं नाही.
छगन भुजबळांची उमेदवारी नाकारली गेली, हा मराठा समाजाच्या एकीचा विजय आहे.
ए त्याचं काय जाण तिकडे, त्याचं काय, त्याला त्याला कुठे कोणते हे देतंय कोण, ते आणताय उड्या हाणतंय उड्या उगा आपलं. हा ओबीसी ओबीसी म्हणायचं, हाणतंय उड्या ते, त्याचं काय नाही. ते त्याला कोणीच नेता नाही म्हणत ओबीसी, कोणीच नाही. लय विरोध करतो दुसऱ्या त्याच्या मतदारसंघात उभा राहायचं म्हणलं लगेच विरोध करतो ते. परळीच्या त्यांना नाही केला, इतकं खुनशी येते. चल धन्यवाद.
पाटील, तुमच्या नावाचा उपयोग करून बरेचसे असे उमेदवार आहेत, ते म्हणतात की मला पाटलांनी सांगितलं, निरोप दिलाय किंवा मला ह्या निवडणुकीमध्ये लढायचंय, मला मदत करा, त्यांना काय सांगाल?
किंवा तुमच्यासोबत येऊन फोटो व्हिडिओ काढले जातात, तुम्ही त्यांना काही बोलत नाही, पण त्याचा सुद्धा सोशल मीडियावर वापर केला जातो, मी भेटलो, मला पाठिंबा दिला.
आणि आता ते
नाही, समाजालाच सांगतो मी सरळ सरळ, मी एक समाजाचं लेकरू म्हणून काम करतोय. त्यावेळेस माझ्याजवळ कोणी आलं तर हातात हात द्यायलाच लागतो मला, त्याच्या खांद्यावर हात फिरायलाच लागतो, त्या पाठीवर हात फिरायला लागतो. त्याचा गैरउपयोग अस्सल मराठा म्हणून समोरच्यानी केला पाहिजे. त्याचा गैरवापर करून स्वतःच्या स्वार्थासाठी तुझे 2 लेकरं तू सुखी करशील, पण करोडो मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं करू नको. हे माझं त्या जे नाव वापरतात किंवा आंदोलनाचा फायदा घेतात त्यांना सांगणं आहे.
तुझ्या स्वार्थासाठी जातीचं नको वाटलं करू. ही जात खूप दिवसांनी एकत्र आलेली. तुझ्या दोन लेकरं सुखात राहते, पण करोडो समाजाचं पाप डोक्यावर घेऊ नको. जर तो तळतळाट ते सुद्धा डोक्यावर घेऊ नको. कारण मी स्वस्वार्थासाठी कशाला शिवलेलं नाही, कोणाच्या एक दमडीला सुद्धा शिवलेलं नाही. जरा भानावर या बाकीचे सगळे. तुम्हाला काय मिळेल आर्थिक तुमचं काय मला माहीत नाही, पण त्याच्यासाठी एवढा मोठा समुदायाचं वाटोळं करू नका विनाकारण. कुठेही उमेदवार दिलेला नसताना तुम्हाला हवस कशाची राजकारणाची? जात मोठी व्हायला लागली त्याची हवस नाही. आत्तापर्यंत या आठवड्यात 27 PSI फक्त आरक्षणावर झाले. याचं भान राहू द्या. गोरगरिबाचे लेकरं मोठमोठे अधिकारी व्हायला लागले. तुमच्या स्वस्वार्थासाठी कशा वाटोळं करता? या आठवड्यातलं सांगितलं मी फक्त. मागचं तर आरक्षण जे प्रमाणपत्र मिळाल्यापासून मला माहिती नाही, मी सहज माहिती घेतली म्हणून मला माहिती. हे बघा, डोळ्यासमोर ठेवा. कोणीतरी उभं राहायचं सांगायचं मग तो उभं राहायचं, कोणीतरी प्रचाराला गाडी द्यायची मग तो उभा राहायचं. तुला जात डोळ्यासमोर ठेव. लोक दारात सुद्धा उभा नाही करायचे काही वेळेस. हा, इतके थुतू करतील. राज्यातल्या मराठा समाजाच्या जीवावर उभा राहणारा विचार करा, जात मोठी करा. पाडण्यात विजय आहे ना मोठा, तितका रात्रंदिवस फिर ना पाडायसाठी, पाडण्यात खूप मोठा विजय.
ओके.
झाला असेल प्रश्न म्हणून तो. सगळे बंद. 3 तारखेला का 4?